सोलापुरातील जेल रोड पोलीस ठाण्यालगत मध्यवर्ती कारागृह आहे. सोलापुरातील मध्यवर्ती कारागृहातील जुन्या पाच बराकींची क्षमता एकशे एक्केचाळीस कैदी राहू शकतात इतकी आहे. मात्र सध्या या कारागृहात चौपट म्हणजेच पाचशे तीस कैदी असल्याची बाब समोर आली आहे. क्षमतेपेक्षा जास्त संख्या असल्याने कैद्यांना दाटीवाटीत राहावे लागत आहे. कारागृह शिपाई देखील एकशे एक्केचाळीस कैद्यांच्या मर्यादेतच आहे. सोलापूरच्या मध्यवर्ती कारागृहात क्षमतेपेक्षा खूपच जास्त कैदी आहेत. शिक्षा लागेपर्यंत ते सोलापूरच्या मध्यवर्ती कारागृहात असतात. शिक्षा लागल्यानंतर कैद्यांची रवानगी कोल्हापूरच्या कळंबा कारागृहात किंवा पुण्यातील येरवडा कारागृहात केली जाते. आपल्या इथे तात्पुरत्या स्वरूपातील म्हणजेच ज्यांच्या खटल्यांची सुनावणी सुरू आहे असे कैदी असतात. कारागृहात चार नव्या बराकी तयार करण्यात आल्या. त्यातील एक बराक सुरू करण्यात आली असून त्याची क्षमता साठ कैद्यांची आहे. तरी पण कैद्यांच्या दाटीमुळे त्या नव्या बराकीत देखील पंच्याण्णव कैदी ठेवल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. दरम्यान कैद्यांची दाटी खूपच असल्याने आता काही दिवसात उर्वरित तीन बराकी देखील सुरू करण्यात येणार आहे. तरी पण क्षमतेपेक्षा सोलापूरच्या कारागृहात जास्तच कैदी असणार आहेत. नवे कारागृह आणि कारागृहाची क्षमता वाढविण्याची घोषणा राज्याच्या गृह विभागाने अनेकदा केली, पण त्यानुसार कार्यवाही झाली नाही. त्यामुळे सोलापूरसह राज्यातील बहुतेक कारागृहात त्यामुळे सोलापूरसह राज्यातील बहुतेक कारागृहात क्षमतेपेक्षा जास्त कैदी असल्याची स्थिती आहे. कैदी कमी अधिक होतात, पण त्यांचे प्रमाण क्षमतेपेक्षा चौपट नेहमीच असते. मध्यवर्ती कारागृहाची सद्यस्थिती याप्रमाणे: कैद्यांची एकूण क्षमता एकशे एक्केचाळीस, सध्या असलेले कैदी पाचशे तीस, जुन्या बराकी पाच, नव्या बराकी चार, नवीन बराक सुरू एक. मध्यवर्ती कारागृहातील कैद्यांना नातेवाईकांना भेटण्याची संधी दिली जाते, पण त्या कैद्याच्या रक्ताच्या नात्यातील लोकांनाच भेटता येते. त्यासाठी त्यांना त्यांचे ओळखपत्र, आधार कार्ड वगैरे द्यावे लागते. आठवड्यातून एकदा ते रीतसर परवानगी घेऊन त्या कैद्याला भेटू शकतात. सारखे सारखे भेटू दिले जात नाही.